Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता ईश्वरी जी काही अर्णवला भेटण्यासाठी ऑफिसमध्ये आलेली असते, हे सर्व लावण्याला बघून खूप लावण्याला त्या गोष्टींचा त्रास होत असतो. आता लावण्य ही लगेच मामींना भेटण्यासाठी इकडे वल्लरीच्या घरी येते. वल्लरी बोलते की काय लावण्या, अगं तू अशी अचानक कशी आली इकडे? त्यावर लावण्य बोलते की मामी, अहो तुम्ही काय प्लॅनवर प्लॅन बनवता, ती ईश्वरी तिकडे अर्णवला भेटण्यासाठी ऑफिसमध्ये सारखी येते जाते. त्यावर मामी बोलतात की जाऊ दे अगं, आपण तिच्या 10 पावले पुढे आहे, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको. आता इकडे जेव्हा लावण्य आणि मामी ह्या दोघीजणी बोलत असतात तेवढ्यामध्ये आजीबाई तिथे येतात आणि आजीबाई दोघींना बघतात. आजी लगेच या लावण्याला बघतात आणि बोलतात की लावण्य तू इथे? आता इकडे ही जी काही वल्लरी आहे ती खूप टेन्शनमध्ये येते, कारण आता आजीने दोघींना रंगेहात पकडलेलं असतं. आता आजी लगेच दोघींच्या जवळ येतात आणि या लावण्याला बोलतात की अगं लावण्य, तू सकाळी तर आली होतीस ना, मग आता पण पुन्हा? तेव्हा आता लावण्य बोलते की आजी, अहो तुम्ही तर सकाळी बोलल्या ना की ह्या घरची जर सून व्हायचं असेल तर तुला नवीन गोष्टी काहीतरी शिकाव्या लागतील, काहीतरी कराव्या लागतील. आता उगाच टाईम कशाला वेस्ट करायचा, त्यामुळे म्हटलं जावं यावं सारखं आणि मामीशी थोडंसं बोलत होते त्याबद्दल, बाकी काही नाही. मला त्यांच्याकडून काय कसं शिकता येईल हे बघत होते, बाकी काय कुठलं असं. पण इकडे लावण्य ही आजीला सांगते, तर आजी लगेच बोलतात की तुला हिच्याकडून शिकायचं का काही? काही शिकू नको बाई हिच्याकडून, ही एक नंबरची खोटारडी बाई आहेस. काम कर लावण्या, तू काही दिवस हे ना इथेच मुक्कामाला ये, म्हणजे तुला सर्व काही गोष्टी ज्या आहेत त्या मला नीट समजावून सांगता येतील असं. पण आजी जेव्हा आता लावण्याला बोलते, आता लावण्य मात्र खूप खुश होते. लावण्य लगेच बोलते की आजी तुम्ही तर अगदी माझ्या मनातलं बोलल्या, मी तुमच्या शब्दाबाहेर नाही बरं का, मी तुमच्या शब्दाबाहेर कधी जाणार पण नाही आजी. तेवढ्यात आता इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघे गाडीमध्ये बसून तिथे येतात. आता सर्वांचं लक्ष त्या गाडीकडे जातं. ईश्वरी लगेच गाडीच्या खाली उतरते आणि अर्णवसुद्धा लगेच गाडीच्या खाली उतरतो. आता हे सर्व लावण्य बघते, लावण्याला खूप टेन्शन येतं. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी गाडीच्या खाली उतरते आणि अर्णवला बोलते की thank you बरं का सर, मला तुम्ही लिफ्ट दिली त्याबद्दल. तेव्हा आता मामीचा चेहरा अगदी बघण्यासारखा होतो. लावण्य मामीकडे बघते. आता ईश्वरी लगेच आपली पटकन आजींच्या जवळ जाते आणि आजींना बोलते की आजी, आणि लावण्य आता जवळ उभी ईश्वरीला दिसते. अर्णव लगेच लावण्याला बोलतो, अगं तू इथे काय करतेस लावण्य? त्यावर आता लावण्य बोलते की काय नाही. आता इकडे आजी लगेच बोलतात की अरे चिंटू, तुम्ही दोघे कसे इथे एकत्र? तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की आजी मी सांगते तुम्हाला. आता अर्णव बोलतो की थांब ईश्वरी मी सांगतो.
तर आता ईश्वरी लगेच बोलते की मी ऑफिसमध्ये सर्वांना भेटायला गेले होते तेव्हा मी आकाश सरांसोबतच येणार होते, परंतु अर्णव सर मला बोलले की तू चल माझ्याबरोबर. तेवढ्यात आता मामी लगेच बोलतात की अगं तू तर ऑफिसमध्ये काम करत नाही आहे, मग तू अर्णवच्या आजूबाजूला का सारखी सारखी फिरकतेस असं. पण मामी जेव्हा आता ह्या ईश्वरीला बोलतात तेव्हा आता आजी लगेच मामीला गप्प बसवतात आणि लगेच बोलतात की मला बोलू दे तिच्याशी, मीच तिला इथे बोलावलं आहे, माझी आणि तिची भेट खूप दिवसांपासून झालेली नाही ना, त्यामुळे मी तिला भेटायला बोलावून घेतलं. लावण्या समोर आजी जेव्हा आता असं बोलत असते तेव्हा मामी आणि लावण्या एकमेकींकडे थोडंसं वाकड्या नजरेने बघतात. आता अर्णव जो आहे तो आतमध्ये निघून जातो. इकडे ईश्वरी जी आहे ती ईश्वरी आजीकडे बघते. तर आता आजी लगेच लावण्याला बोलतात की लावण्या एक काम कर, तू जा घरी आता आणि उद्या ये. तर आता इकडे लावण्या खुश होत बोलते की हो आजी, मी तुमच्या शब्दाबाहेर नाही जाणार, मी तुम्हाला आत्ता मगाशी पण तेच बोलले आणि आता पण तेच बोलते. तेवढ्यामध्ये आता इकडे आजी लगेच ईश्वरीला बोलतात की ईश्वरी चल आतमध्ये. आता आजी ईश्वरीला घेऊन आतमध्ये जातात. दुसरीकडे आता लावण्य खूप भडकते. लावण्य लगेच ड्रायव्हरला बोलते की ड्रायव्हर पटकन गाडी आणा. इकडे लावण्याचा चेहरा इतका काही मस्त बघण्यासारखा झालेला असतो मित्रांनो, कारण आता ईश्वरी ही या अर्णवच्या गाडीत बसून आल्यामुळे लावण्याला खूप राग आलेला असतो. दुसरीकडे ईश्वरी जी आहे, ईश्वरी आता आजीजवळ बसते आणि आजी ईश्वरीला बोलते की अगं काय झालं, तू तर इंदोरला जाणार होतीस ना. त्यावेळेस इकडे आता ईश्वरी बोलते की हो आजी, परंतु माझं तिकडे जाण्याचं कॅन्सल झालं. तेवढ्यामध्ये आजीला लगेच चक्कर येऊ लागते. अंजली आणि ईश्वरी खूप घाबरतात. आजी अशी करत असताना बघून लगेच ही अंजली आता ह्या चिंटूला आवाज देते. तेवढ्यात अर्णव तिथे येतो. अर्णव बोलतो की काय होतंय आजी तुला, मी डॉक्टरांना बोलवतोय. तेवढ्यामध्ये ईश्वरी आजीच्या जवळ असते. आजी बोलते की नाही बाबा नको, मला थोडंसं चक्कर आल्यासारखं होतं, बाकी काय. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की मला तर काही माहीत नाही आहे. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की चिंटू माझं वय झालं शेवटी, नको तू एवढं टेन्शन घेऊ, कशाला एवढा टेन्शनमध्ये येतोस तू. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की अहो आजी, तुम्हाला अचानक चक्कर आली आहे, तुम्ही असं काय करता. त्यावर आता आजी बोलते की आता मला थोडं बरं वाटतंय चिंटू, नको डॉक्टरांना बोलावू. त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की थांब आजी, मी तुला डॉक्टरांना बोलावतोच, थोडं चेकअप करूयात. तर अर्णव बोलतो की नाही, असं नाही जमणार, नको बोलू डॉक्टरांना, अरे ईश्वरी आली आहे त्यामुळे मला आता बरं वाटतंय असं पण इकडे ही आपली आजी या अर्णवला सांगत असते. नंतर आता इकडे अर्णव बोलतो की आजी मी एक काम करतो, तुझी काळजी घ्यायला एखाद्या लेडीजला इथे जॉबला लावतो. तेवढ्यामध्ये अंजली लगेच आता ह्या ईश्वरीला बोलते की ईश्वरी तू करशील का गं काम आमच्या आजीचं सर्व काही काळजी घेण्याचं.
तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की अहो मला एक म्हणायचं, ईश्वरी कसं करेल हे सर्व? आता अंजली लगेच बोलते की मग काय झालं ईश्वरीला करायला? तर इकडे ईश्वरी बोलते की आजी अहो परंतु कसं काय माहीत आहे का, मी पण जॉबच्या शोधात आहे, परंतु मला थोडीशी मोठ्या पगाराची नोकरी लागेल. तेवढ्यामध्ये अर्णवमध्ये जातो. आता ईश्वरी लगेच बोलते की सर मी बोलते ना आजीशी, मग तुम्ही का मध्ये मध्ये स्वतःचे अंदाज बांधता? तर इकडे अंजली लगेच ईश्वरीकडे बघते. त्यावेळेस आता इकडे आजी बोलते की मला एक म्हणायचं ईश्वरी, तुझी आजी जर अशी माझ्यासारखी असती तर मग तू नसती काळजी घेतली का तुझ्या आजीची? असं जेव्हा आता ही आजी बोलत असते तेव्हा मात्र ईश्वरी बोलते की मी माझ्या आईला कॉल करते आजी, आणि आईला विचारते, मग तुम्हाला कन्फर्म करून सांगते. आता लगेच ईश्वरी आपल्या पर्समधून मोबाईल काढते, सुप्रियाला इकडे कॉल लावत असते. दुसरीकडे वल्लरी आणि लावण्या ज्या असतात त्या घराबाहेर बोलत असतात. दुसरीकडे आता ही लावण्या व वल्लरी एकमेकींना सांगतात की आजी किती भारी आहेत बघ ना, अगं तुला इथे सोडलं आणि त्या मुलीला आतमध्ये घेऊन गेल्या, असं पण ही मामी आता या वल्लरीला बोलत असते. त्यावेळेस आता इकडे वल्लरी बोलते की आता ज्या माझ्या सासूबाई आहेत त्या तुझ्या आजी सासूबाई आहेत, त्यामुळे मला एक म्हणायचं, मला जे ते सांगतील ते तुलाही त्यांचं ऐकावंच लागणार आहे. असं वल्लरी जेव्हा आता ह्या लावण्याला बोलते तर लावण्य बोलते की मग मी काय ऐकू नेमकं? नंतर आता वल्लरी बोलते की अगं तसं नाही म्हणत मी तुला, त्यांचं मन कसं जिंकायचं हे बोलते मी तुला, बाकी काय. तर आता लावण्य बोलते की मी त्यांचं मन जिंकेल, परंतु बाकीच्या गोष्टी मला बघाव्या लागतील, असं पण ही मामीला लावण्य बोलत असते. तेवढ्यामध्ये आता ही वल्लरी जी आहे ती बोलते की अगं मी इतकं काय प्लॅन प्रूफ सर्व काही बनवलेलं आहे, नुसती AIR AIR करत असते, तुला आजी किती महत्त्वाची हे अजून माहीत नाही आहे का लावण्या, असं पण इकडे ही वल्लरी जी आहे ती लावण्याला बोलत असते. त्यानंतर आता इकडे मामी बोलतात की आजींना प्रसन्न केल्याशिवाय तुझं AIRशी लग्न होणार नाही हे पण लक्षात असू दे. तेवढ्यामध्ये ही लावण्य बोलते की तुमच्या ज्या काही ह्या न संपणाऱ्या कंडिशन आहेत त्या तुमच्याजवळच ठेवा. आता इकडे मामी बोलतात की हे बघ, तुला जर ईश्वरीचा राग येत असेल तरी पण तुला आजीचं मन जिंकावंच लागणार आहे. आता लावण्य बोलते की त्या मुलीचं काय काम होतं इथे आता यायचं, सारखी त्या AIRच्या आजूबाजूला फिरकत असते. तेवढ्यामध्ये लावण्याला मामी बोलते की अगं आपल्याला एकदा तिचे इथे यायचं कारण जर कळलं तर आपण पुढे बघूयात ना काय करायचं ते, तू थोडासा दम धर ना, असं पण इकडे ही मामी या लावण्याला सांगते. तर लावण्य बोलते की चला निघते मामी मी, असं म्हणत लावण्य आता बाय म्हणत लगेच आपल्या गाडीमध्ये जाऊन बसते. दुसरीकडे आता इकडे जेव्हा ही मामी समोरून ती लावण्य जाते त्यानंतर मामी आपल्या मनाशी बोलतात की ह्या मुलीमुळे माझे प्लॅन फिसकटायला नको. दुसरीकडे आता सुप्रिया घरामध्ये काम करत असते, तेवढ्यामध्ये ईश्वरीचा कॉल येतो. आता इकडे सुप्रिया बोलते की अजून निघाली नाहीस का बाळा तू? तर आता इकडे ईश्वरी बोलते की आई मला थोडं तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं होतं. तर सुप्रिया बोलते की बोल ना. तर आता इकडे ईश्वरी बोलते की फोनवर बोलून ठरवायसारख्या ह्या गोष्टी नाही ते, परंतु ठरवावंच लागणार आहे, त्यामुळे कॉल केला आहे. ईश्वरी बोलते की अगं अर्णव सरांच्या ज्या आजी आहेत ना, त्यांचं थोडं काम आहे तुझ्याकडे, तू बोल त्यांच्याशी. त्यानंतर ईश्वरी आता आजीकडे कॉल देते, तर सुप्रिया हो असं बोलते. तेवढ्यामध्ये ईश्वरी आता या आपल्या सुप्रियाला नमस्कार असं बोलते आणि बोलते की अहो तुम्ही इंदोरच्या ना, मग तुम्ही मला का भेटल्या नाहीत, माझा नातू तुमचं खूप कौतुक सांगत असतो बरं का, असं आजी या सुप्रियाला बोलत असते. इकडे ही आजी आता सुप्रियाला बोलते की अहो मला तुमच्या लेकीची खूप गरज आहे बरं का. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की नेमकं काय म्हणायचं आजी तुम्हाला. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की एवढ्यामध्ये हल्ली माझी तब्येत थोडी बरोबर नाही आहे, कुणाची तरी सोबत मला हवी आहे, असं कुणीतरी माझ्याजवळ आजूबाजूला पाहिजे आहे, माझ्या सोबतीला कायम ती व्यक्ती राहिली पाहिजे आणि ती माझ्या अगदी जवळची व्यक्ती पाहिजे, त्यामुळे मला ईश्वरीची खूप गरज आहे, असं पण आजी आता सुप्रियाला बोलत असतात. तिची ही एक आजीच आहे, तिच्या ह्या आजीकडे तुम्ही तिला दिवसभर माझ्याजवळ राहून देताल का, आणि त्यामुळे तुमची परवानगी हवी आहे, बाकी काही नाही, असं आजी आता या सुप्रियाशी फोनवर बोलत असतात. जवळ अर्णव उभा असतो, अंजली पण असते. माझी तुम्हाला एवढी कळकळीची विनंती आहे बरं का, असं पण इकडे सुप्रियाला ही आजी जेव्हा बोलत असते तेव्हा आता सुप्रिया बोलते की हे बघा तुम्ही माझ्या आईसारख्या आहेत, काही हरकत नाही आहे, ईश्वरीला तुम्ही सांगा की माझी परवानगी आहे म्हणून, असं पण इकडे सुप्रिया जेव्हा आजीला बोलते तेव्हा आजी thank you thank you असं बोलते. आता इकडे सुप्रिया बोलते की आजी त्यामध्ये thank you कशाला, तर आता इकडे आजी बोलतात की अहो तुम्ही परवानगी दिली हेच खूप झालं. तर सुप्रिया हो असं बोलते. फोन ठेवल्यानंतर आता इकडे आजी या ईश्वरीला बोलतात की तुझी आई हो म्हणाली बरं का. तेवढ्यामध्ये आता इकडे ईश्वरी थोडी खुश होते, अंजली पण खूप खुश होते. आता ईश्वरी ही या आजींकडे बघते. दुसरीकडे आत्या घरी येतात. आत्या ह्या सुप्रियाला विचारतात की काय गं कुणाचा कॉल होता, तर सुप्रिया लगेच बोलते की अहो ईश्वरीचा कॉल होता, परंतु तेवढ्यामध्ये गॅस चालू असल्याचं लक्ष काही सुप्रियाला नसतं. सुप्रिया लगेच बोलते की माझा गॅस चालूच राहिला, आले पटकन मी. इकडे ह्या आत्या विचार करू लागतात की ईश्वरीचा कशाला कॉल आला असेल. दुसरीकडे आता आजी खूप खुश होते. आजी बोलते की ईश्वरीची आई हो बोलली आहे आणि आता तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. इकडे अंजली बोलते की हो ना, आपल्या माहितीतली मुलगी मिळाली आहे. तेवढ्यामध्ये आजी लगेच या चिंटूला बोलतात की चिंटू तू हिच्याशी काहीच बोलायचं नाही आहे, मी सर्व बोलेल. तर आता इकडे चिंटू हो असं बोलतो. त्यानंतर आता इकडे अर्णव या ईश्वरीला बोलतो की जाताने एक काम कर, मला भेटून जा. तर आता ईश्वरी लगेच बोलते की का भेटून जाऊ सर मी तुम्हाला. त्यावेळेस इकडे आता अर्णव बोलतो की अगं काम आहे थोडंसं. त्यानंतर इकडे आता इकडे ईश्वरी लगेच बोलते की मी आता आजीची सर्व काही काळजी घेणार आहे. तर आता अर्णव लगेच बोलतो की हे बघ आजी अगोदर माझी आहे. आता इकडे आजी आणि अर्णव व ईश्वरी या तिघांमध्ये चांगलंच सुरू होतं. तेवढ्यामध्ये आजी लगेच बोलतात की हे बघ आता ईश्वरी माझी एम्प्लॉई आहे, चिंटू तू तिला अजिबात बोलायचं नाही. तर इकडे ईश्वरी बोलते की सर ऐकलं ना? तर आता इकडे अर्णव बोलतो की मिस इंदोर. तेवढ्यामध्ये आजी अर्णवला गप्प बसण्यासाठी सांगतात. बोलतात की जाऊ दे बाई, तो थोडा तापडच आहे, नको टेन्शन घेऊ एवढं. आता इकडे अर्णव लगेच वरती आपल्या रूमकडे निघून जातो. ईश्वरी आणि आजी दोघी छान प्रकारे गप्पा मारत असतात. अंजली खूप खुश होऊन त्यांच्याकडे बघत असते. आता इकडे ही अंजली लगेच बोलते की आता तर इतकी काही मस्त आयडिया आजीने केलेली आहे का आता काहीतरी नक्कीच होऊ शकतं. दुसरीकडे आता आत्या ह्या सुप्रियावर भडकतात आणि बोलतात की तू ईश्वरीला का परवानगी दिली? तर सुप्रिया बोलते की अहो त्यांना गरज आहे ईश्वरीची, मग कशाला आपण त्यांना अडवायचं? तर आत्या बोलतात की तुला नाही माहीत, ते गोड बोलून साधणारे लोक आहेत. तर नम्रता बोलते की नाही आत्या, अगं त्या आजी खूप चांगल्या आहेत, प्रेमळ आहेत, मी गेलेले आहे त्यांच्या घरी. असं पण इकडे ही नम्रता आता आत्यांना सांगते. इकडे आत्या लगेच बोलतात की तुम्हाला नाही माहीत, मी शहरामध्ये खूप दिवसांची राहते, लोकांना स्वतःचा स्वार्थ कसा साधून घ्यायचा ना ते चांगलं मुंबईतल्या लोकांना समजतं, असं पण आत्या बोलतात. इकडे सुप्रिया बोलते की मला तर त्यांच्या बोलण्यात कुठला स्वार्थ नाही असं वाटलं. तेवढ्यामध्ये नम्रता बोलते की अहो मला एक म्हणायचं, अर्णव सरांच्या बहिणीच्या पायामध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ते नाही करू शकत नसतील आजीचं सर्व व्यवस्थित म्हणून म्हणत असेल, असं पण नम्रता ही आता ह्या आपल्या आत्याला सांगते. त्यानंतर आता इकडे आत्या बोलते की ते तर एवढे श्रीमंत लोक आहे, मग त्यांना बाहेरून माणसं बोलवायची काय गरज आहे? तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की नाही नाही, अहो मुळात आपली ईश्वरी इतकी काही चांगली आहे, त्यांचा ईश्वरीवर पूर्ण विश्वास बसलेला आहे. तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की कुणी काही म्हणा, परंतु ह्या गोष्टी मला अजिबात पटलेल्या नाही ते. तेवढ्यामध्ये ईश्वरी घरी येते. ईश्वरी घरी येऊन आत्याला सॉरी असं बोलते. आता नम्रता व सुप्रिया ह्या दोघी ईश्वरीकडे बघतात. ईश्वरी बोलते की आत्या मी त्यांना आता हो म्हणाले आहे, आता मी नाही नाही म्हणू शकत. तेव्हा मात्र आत्या खूप रागाने ईश्वरीकडे बघते. सुप्रिया ही ईश्वरीकडे बघते. त्यानंतर ईश्वरी बोलते की मला एक म्हणायचं, आपण जर समोरच्या व्यक्तीला हो असं बोललो तर नाही नंतर नाही म्हणू शकत ना. हे बघा आत्या, माझी आजी असती तर मग मी नसतं केलं का असं सर्व? तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की अगं ती तुझी आजी नाही ना परंतु. तेवढ्यामध्ये आता ही सुप्रिया जी असते, सुप्रिया बोलते की प्लीज जयुताई तुम्ही हा विषय इथे स्टॉप करा, ईश्वरीचा निर्णय आवडलाय, त्यामुळे ईश्वरीला प्लीज काही बोलू नका, या विषयावर जास्त चर्चा नको, असं म्हणत आता सुप्रिया ही या आत्यांना गप्प बसण्यासाठी सांगते. तेवढ्यामध्ये आता सुप्रियाला ही आत्या बोलते की तुम्ही मला मदत करणार आहे म्हणून इथे थांबला आहेत ना, मग आता ही नोकरी कशी करणार, पैसे कुठून आणणार, असं पण आत्या ह्या सुप्रियाला बोलते. त्यानंतर इकडे आता ही ईश्वरी आपल्या पर्समधून खूप काही पैसे बाहेर काढते आणि लगेच बोलते की हे बघा त्यांनी ॲडव्हान्स पण दिला आहे. तर आत्या बोलतात की अगं ते तुला 24 तास थांबून घेतील, त्यामुळेच पैसे जास्त दिले. त्यावेळेस ईश्वरी बोलते की नाही नाही, सकाळी ड्युटीवर जायचं आणि संध्याकाळी पुन्हा रिटर्न यायचं, 24 तास नाही मला ड्युटी.
तुम्हाला जर असं वाटत असेल की मी हे काम खूप छान प्रकारे करून दाखवणार आहे, बघा आत्या तुम्ही, असं जेव्हा आता ही ईश्वरी आपल्या आत्यांना सांगते तेव्हा नम्रता खूप खुश होऊन ईश्वरीकडे बघते. सुप्रिया पण खूप खुश होते. या गोष्टी पटत नसतात, आत्या थोडीशी नाराजच असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही आपली ईश्वरी जी आहे ती दुसऱ्या दिवशी सर्व काही छान आटोपून इकडे आजीच्या घरी येते, दरवाजाबाहेर येते आणि ईश्वरी ही थोडासा दरवाजावर नॉक कसा आवाज करते तेव्हा आता अर्णव दरवाजा उघडतो आणि ईश्वरीकडे बघत राहतो. ईश्वरी अगदी सुंदर स्माईल या अर्णवला देत असते आणि अर्णव आता ईश्वरीकडे बघत असतो. तर मित्रांनो, नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.